बोलो अंबे मात की जय, जय माता दी. आता आपण बघत आहोत नवरात्री महोत्सव यवतमाळ 2025 मधील आर्णी रोड वडगाव येथील अतिशय सुंदर असा देखावा. नवरात्री महोत्सव यवतमाळ 2025 या निमित्ताने मंडळांनी साकारलेला हा अतिशय सुंदर आणि मनमोहक असा देखावा आपण पाहत आहोत. बोल अंबे मात की जय, जय दुर्गा मैया. आर्णी रोड वडगाव येथील सुंदर आणि मनमोहक असा देखावा. बोल अंबे मात की जय, जय माता दी, जय हो दुर्गा मैया. बोलो दुर्गा माता की जय.